अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, Devekar agro YouTube चॅनलवर आपलं सर स्वागत. मित्रांनो, काय झालं की आता खरीप हंबा हंगाम सुरू झाला आणि भात शेतीमध्ये अ, सर्रास लोक तणनाशकांचा उपयोग करतात. पण अ, तणनाशकं कोणती वापरावीत, कुठल्या पद्धतीने, कुठल्या शिफारसी आहेत आणि ते आपल्या अ, पिकासाठी ले लेबल क्लेममध्ये आहेत का, याचा विचार करून आपण ती तणनाशकांचा वापर करावा लागेल. आज अ, जाता जाता असंच गारगोटीचे गारगोटीच्या क्षेत्रामध्ये अ, गाडीवरून जाताना असं लक्षात आलं की एका शेतकऱ्यानं अ, कोणतं तरी तणनाशक मारलं आणि त्याचा दुष्परिणाम त्याच्या पिकावरती म्हणजे तरव्यावरती दिसून यायला लागले. इकडे दाखवा जरा.
हाय की धरले ते ते आणि तुम्ही दोघं.
हां, तर असा प्लॉट असा पिवळा पडला आहे की जेणेकरून तणनाशकाचा अतिवापर झाल्यामुळं हा विषय अ, हे येतो. की मित्रांनो, सांगायचा विषय काय की शिफारशीमध्ये दिलेल्या तणनाशकाच्या मात्रेमध्ये कोणताही बदल न करता योग्य त्या व्यक्तीकडनं सल्ला घेऊनच, मग ते ऊस पिकात असून देत, भुईमुग पिकातील असून देत किंवा भात पिकातील तणनाशक असून देत, तणनाशक जेवढं चांगलं तेवढं वाईट आहे हे सगळ्यांना निदर्शनाला येते. तर अ, ह्या ह्याचा स्प्रे इथं शेजारच्या ऊसावर पण गेला आणि ऊसावर पण वेगळाच परिणाम दिसून यायला लागला आहे. अशी लाल लाल पानं तांबडी पडायला लागली. की अ, विषय असा आहे की अ, तणनाशकामध्ये अ, विचार करून तणनाशक चांगल्या व्यक्तीकडनंच आपण खरेदी करा की जेणेकरून असे भविष्यात प्रॉब्लेम येणार यायला नकोत. आता असं तर मला वाटतं की हा प्लॉट नव्याण्णव टक्के आउट ऑफ झालेला आहे. तर एक टक्क्यामध्ये अजून ह्याच्यासाठी थोडासा आम्ही युरिया अ, टाकून आणि मॅग्नेशियम सल्फेट टाकून ह्याचा थोडासा एक चान्स म्हणून अ, संधी म्हणून आम्ही संधी घेणार आहे की जेणेकरून यातून हा जर प्लॉट डेव्हलप झाला तर तिथून पुढं आमचं ब्लॅक कंडो कमांडो नावाचं टॉनिक जे पावडर फॉर्म्युलामध्ये येते त्याच्या अनुषंगातनं मुळांची संख्या आणि फुटव्यांच्या संख्येमध्ये वाढ करणार आहे आपण. आणि त्या कमांडोमध्ये सिलिकॉनचं प्रमाण चांगलं असल्यामुळे तर तृणधान्य पिकांना सिलिकॉन पिकाची अ, सिलिकॉनची खूप गरज असते. त्यामध्ये बाजरी येईल, मका येईल, भात येईल, ऊस येईल, नाचणा येईल. तर अशा अनुषंगातनं अ, त्याचा वापर करून हा प्लॉट जास्तीत जास्त हातात घ्यायचा विचार अ, मी माझ्या माध्यमातून करणार आहे. संबंधित शेतकरी आपल्या ओळखीचे आहेतच, नाही असं नाही म्हणत मी, पण अ, सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आणि आव्हान आहे की तणनाशकाचा वापर करताना आपण योग्य त्या मात्रेमध्ये मात्रेमध्ये आणि चांगल्या व्यक्तीकडून सल्ला घेऊनच तणनाशकाचा वापर वापर करा, नाहीतर अ, अशा पद्धतीचा दुष्परिणाम आपल्या पिकावर येताना दिसत आहे. धन्यवाद, thank you.